नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या अतूट प्रेम आणि आपुलकीचा सण आहे. या उत्सवाच्या मुहूर्तावर भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहरच्या वतीने आज भिवापूर पोलीस स्टेशन कार्यालयात रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करून पोलिसांना राख्या बांधून अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरे केले. पोलीस कर्मचारी सदैव सर्वांच्या मदतीसाठी तत्पर असतात. ते न डगमगता समाजाचे रक्षण करतात आणि सेवा देतात. पोलिसांच्या या अतूट सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहराच्या वतीने पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राख्या बांधून अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरे केले. यावेळी ठाणेदार जयप्रकाश निर्मल, महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा बिडगर यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच यावेळी भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या अध्यक्ष निशा जांभुडे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक विद्याताई चौधरी व इतर महिला उपस्थित होत्या. तालुक्यातील महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.